पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज महाराष्ट्रामध्ये मेगा प्रचार दौरा सुरू आहे. नाशिक आणि कल्याण नंतर आता त्यांचा मुंबईमध्ये रोड शो होऊ घातलाय. नाशिक आणि कल्याणमध्ये त्यांच्या सभा पार पडल्या. मुंबईच्या घाटकोपरमध्ये आता हा मेगा रोड शो होणार आहे आणि त्यासाठी जी तयारी अगदी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते इथं रस्त्यावरती उत्साहात दिसत आहेत. ढोल पथकं, बँड पथकं आहेत. महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन इथं घडवलं जात आहे. मिहीर कोटेचा यांच्या प्रचारासाठी या रोड शो रोड शोचं आयोजन करण्यात आलंय. तत्पूर्वी आज नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमध्ये त्यांची सभा पार पडली आणि त्याचबरोबर कल्याणमध्ये सुद्धा नरेंद्र मोदी यांची नुकतीच सभा झालेली आहे आणि त्यानंतर आता ते रोड शोच्या ठिकाणासाठी रवाना झाले. थोड्याच वेळात ते या ठिकाणी पोहोचतील. या ठिकाणी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचे अनेक नेते पोहोचलेले आहेत. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिसत आहेत, आशिष शेलार, मुख्यमंत्री शिंदे आणि थोड्याच वेळात नरेंद्र मोदी या ठिकाणी येतील. आणि आमचे प्रतिनिधी या रोड शोवरती अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहे. प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्यासोबत पंकज दळवी आहेत, विक्रांत शिंदे आहेत, श्रेयस सावंत आहेत आणि ओम देशमुख आहेत. सुरुवातीला ओमकडे जाईन मी. ओम, आता अगदी काही वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी इकडे पोहोचतील. भाजपचे नेते वगैरे सुद्धा या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. कोण कोण नेते पोहोचले आहेत? ओम, माझा आवाज पोहोचतोय? कोण कोण नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत? पंतप्रधान मोदी किती वेळात पोहोचतील?
नम्रता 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 या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आता आगमन होणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार असतील, त्यासोबतच या मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा असतील, उज्ज्वल निकम पूनम महाजन यांच्या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आहेत, यांच्यासह काही भाजपचे सामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये पंतप्रधान या ठिकाणी दाखल होतील. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून या रोड शोला सुरुवात होणार आहे. त्यामुळे घाटकोपरवासियांमधला उत्साह जो आहे तो शिगेला पोहोचलेला असं आपल्याला दिसतोय. नम्रता.
ओम, ही जी दृश्य तू दाखवतोयस त्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपचे नेते आशिष शेलार असे नेते या ठिकाणी पोहोचलेत आणि मला वाटतं उत्साह शिगेला पोहोचायला सुरुवात झाली आहे. पंकजकडे जाऊया. पंकज, काही वेळातच नरेंद्र मोदी ज्या ठिकाणाहून या रोड शोची सुरुवात होणार आहे तिथे पोहोचणार आहेत आणि मला वाटतं त्या मार्गावरती पुढे तुम्ही आहात, तिथे सुद्धा आता उत्साह शिगेला पोहोचलेला असेल.
अ, नरेंद्र मोदी लँड झालेले आहेत आणि आता ते अ, त्यांचा जो मार्ग आहे त्याच्यावरून निघणार आहेत. आपण थेट दृश्य दाखवूया. दृश्य जी आहेत ती बोलकी आहेत. नरेंद्र मोदी यांचं स्वागत करायला त्यांच्या सुरुवातीच्या जो पॉईंट आहे त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा स्क्वेअर आहे असं म्हणावं लागेल. इथे अ, सगळी लोकं जमलेली आहेत. त्याला अ, सर्वोदय हॉस्पिटलचा जो चौक आहे तो हा चौक आहे. इथे अ, सगळ्या प्रकारचे अ, जी पथकं आहेत अ, ती पथकं इथे आणलेली आहेत. अनेक लोकं उत्साहामध्ये इकडे जमा झालेली आहेत. अ, महाराष्ट्र असेल, पंजाब असेल, गुजरात असेल, अ, दक्षिण भारत असेल, वेगवेगळ्या ठिकाणचे जे बँड्स आहेत अ, ते तिथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण इकडे जाऊया. काही लहान मुलं जी आहेत अ, ती उत्साहाने इथे होर्डिंग्स घेऊन, अ, छोटे छोटे प्लाकार्ड्स हातामध्ये घेऊन आलेले दिसत आहेत. अ, नरेंद्र मोदी यांच्या स्वागताची पूर्ण तयारी इथे केलेली आहे. लोकांमध्ये उत्सुकता आहे. लोक जी आहेत ती अ, पूर्णपणे कधी स्वागत करतील, कधी मोदी येतील अशी उत्सुकता आहे. अर्थात भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येत आपण बघतोय. माझ्या मागे इथे अ, ढो संबळ वाजवणारं पथक आहे. गोंधळी पथक जे आहे महाराष्ट्रातला पारंपरिक एक अ, वाद्य प्रकार आणि एक पारंपरिक प्रकार म्हटला जातो ते अ, गोंधळ इकडे जे आहे ते पथक इथे आहे. त्याच्यासोबतच अनेक पथकं जी येत आहेत इथे पाहायला मिळतील. इथे आपण बघितलं तर दक्षिण भारतातलं पथक आहे आणि त्यानंतर इथे आपण लोकांची उत्सुकता बघतोय. लोक मोठ्या प्रमाणात इथे इथे आलेली आहेत नरेंद्र मोदी अ, यांच्या स्वागतासाठी. अ, किती उत्सुकता आहे त्यांच्या मनात आपण विचार. आप मोदीजींना बघायला इथे आलेला आहात, किती उत्सुकता आहे तुमच्या मनामध्ये? किती उत्सुकता आहे? कितनी उत्सुकता है
क्या बोल रहे हो?
आपके मन में? कितनी उत्सुकता है मोदी जी को देख?
बहुत ही उत्सुकता है, इतनी उत्सुकता जिसका हम कोई बखान नहीं कर सकते।
बहुत बहुत उत्सुकता है मोदी जी की। प्रधानमंत्री जी मोदी जी को हम मानते हैं. प्रधानमंत्री मोदी जी के देखो फूल लेके आए हैं
हम लोग फूल लेके आए हैं, मोदी के कटआउट के साथ.
आलेली आहे. त्यामुळे आपण बघितलं की लोकांमध्ये उत्साह आहे. काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, मॅडम बताइए, कितनी एक्साइटमेंट है आपने मोदी जी को देखने के लिए?
बहुत ही एक्साइटमेंट. मोदी है तो सब कुछ है. अब की बार चार सौ बार मोदी सरकार. नमो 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 नमो.
हे भारतीय जनता पक्षाचे किंवा नरेंद्र मोदी यांचे फॉलोअर्स आपण बघितलेले आहेत. अ, मोठ्या प्रमाणामध्ये इथे उत्साह पाहायला मिळतोय.
होय होय
अ, सर्वोदय हॉस्पिटलचा हा चौक आहे. या चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं चौक याच्यासाठी, कारण घाटकोपरमधलं केंद्राचं ठिकाण आहे म्हटलं तर वरनं मेट्रो आहे.
खरंय.
एअर ट्रॅफिकिंग जे आहे ते मुंबई बाहेरून येणारं, मुंबई एअरपोर्टकडे जाणारा हाच एक मार्ग आहे.
होय, नाही अगदी जसं पंकज तू सांगितलंस की सगळ्यात बिझी चौक हा आहे आणि मला वाटतं त्याच त्या चौकाचं महत्व आणि त्या चौकाची विड्थ बघता तिथे स्वागतासाठी एक मोठा स्क्वेअर तयार झालेला आहे.
त्याच्यानंतर
नक्कीच पंकज सोबत राहा. विक्रांतकडे जाऊया. विक्रांत, तुझ्या बाजूला सुद्धा गर्दी वाढलेली दिसतीये.
अगदी अगदी खरं आहे नम्रता. खरं तर मी या रोड शोच्या नेमक्या त्या भागात आहे ज्या भागामध्ये येऊन हा रोड शो जो आहे तो संपणार आहे. आपण हा परिसर बघू शकतो. मोठ्या प्रमाणात भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे समर्थक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चाहते असा सगळा जो वर्ग आहे तो वर्ग इथे मोठ्या प्रमाणात जमलेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा खरं तर आपण कार्यकर्ते, चाहते पाहू शकतोय. आपल्यासोबत काही जे कार्यकर्ते किंवा चाहते आहेत जे पंतप्रधानांना पाहण्यासाठी आलेले आहेत ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, पंतप्रधान आज घाटकोपरमध्ये येत आहेत, काय नेमक्या भावना आहेत, काय उत्साह आहे तुमच्या?
अरे उत्साह बघा, हा उत्साहच आहे. हा बघा, हा मोदी मोदीचा नारा आणि हा बघा उत्साहच आहे.
सर्व उत्साह बघा, काय आहे, कॅमेरा फक्त इकडे फिरवा ना. हा बघा हा उत्साह, घाटकोपरची जनताचा उत्साह तुम्ही बघितलाय, हा बघा.
उत्साह,
मोदी मोदी
मोदी मोदी मोदी आएगा अब की बार.
फक्त मोदी मोदी आणि मोदी हेच नाव खरं तर या सर्वांच्या ओठावर आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आणखी काही लोकांशी बातचीत करण्याचा प्रयत्न खरं तर करूया. दादा, काय सांगाल, पंतप्रधान आज घाटकोपरमध्ये येत आहेत, तुमच्या काय भावना आहेत, तुम्ही इथे आलेलात, किती वेळ झाला इथे?
आता आम्हाला एक तास झाला इकडे, आम्हाला खूप प्रसन्न वाटतंय तिकडे आणि अबकी बार चारशेच्या पार.
नम्रता, खरं तर आपण पाहू शकतो की कार्यकर्ते किंवा जे उपस्थित आहेत ते स्वतः म्हणतायत की अबकी बार चारसो पार होगा.
बोलेगा मोदी का.
काय सांगाल दादा, पंतप्रधान घाटकोपरमध्ये येत आहेत, तुम्ही त्यांना पाहण्यासाठी आलेला?
आम्ही पहिल्यांदा मोदी साहेबला बघायला आले आहे, त्याच्या दर्शन गेल्या घेतले घेण्याच्या प्र, आम्ही प्रयत्न करत आहे. आम्ही चार वाजता पर चार चार बजे से हम लोग यहाँ पे आए हैं.
चार वाजल्यापासून तुम्ही इथे आलेला आहात, आता जवळपास मला वाटतं तीन तास उलटून गेलेले आहेत तुम्ही आलेला आहात. इथून ज्यावेळी पंतप्रधान जातील, तुम्हाला दिसतील, त्यावेळी काय भावना असेल?
आम्ही उठून नाचणार, उठून नाचणार आम्ही. हा,
म्हणजे उत्स्फूर्तपणे खरं तर आम्ही उठून नाचणार अशी प्रतिक्रिया हे दादा देत आहेत.
मोदी हर बार मोदी, घर घर मोदी.
बरं, यंदा काय होईल लोकसभा निवडणूक?
चारसो पार,
चारशे पार होतील असं खरं तर हे सर्व कार्यकर्ते.
शंभर टक्के चारशे पार.
चारशे पार आरामात होणार. हर हर मोदी, घर घर मोदी, एव्हरी इयर मोदी.
तुम्ही खरं तर म्हणजे तुमच्या हाताला हे साधारण बांधलेलं आहे, काही कारण असेल, काही अपघात झाला असेल किंवा अपंगत्व असेल, तरी सुद्धा तुम्ही इथे आलेला आहात, काय कारण आहे?
काय काय मोदी आहे. एक माणूस असा आहे बाळासाहेब ठाकरे नंतर जे हिंदू साठी बोलतोय ते मोदी आहे.
बाळासाहेब ठाकरेंनंतर हिंदूंसाठी लढणारा नेता म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अशी एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे आपल्या. आपण आणखी काही लोकांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू शकतोय. खरं तर
अशी गर्दी आहे ना पप्पू मध्ये बघितली केव्हा? पप्पू मध्ये अशी गर्दी बघितली केव्हा? पब्लिक बघितली केव्हा?
काही प्रमाणात आपण काँग्रेसवर टीका सुद्धा लोक करतायत हे सुद्धा पाहू शकतोय. दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत, काय भावना आहेत, काय वाटतं? सर, पंतप्रधान आ रहे, क्या लग रहा है, क्या भावना है?
बहुत बढ़िया है सब, इतना रस बिलकुल.
नम्रता, आपण पाहू शकतो लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांना पंतप्रधानांना पाहायचंय, सोबतच भाजपच्या विजयाचा विश्वास सुद्धा इथे जे लोक जमलेत ते व्यक्त करतायत.
होय, अगदी अगदी.
नम्रता.
आपण श्रेयसकडे जाऊया. श्रेयस, तुझ्या आजूबाजूला सुद्धा आता वातावरण थोडंसं तापायला, उत्साह भरायला सुरुवात झालेली आहे.
खरं तर नम्रता बघू शकतो तर आपण इकडे सगळेच लोक इकडे आलेले आहेत. खरं तर महायुतीचे हे सगळे संच आहेत, मनसेचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. तुम्ही आज इकडे आलात, नरेंद्र मोदी यांचा रोड शो होणार आहे आणि थोड्याच वेळात नरेंद्र मोदी येणार आहेत. किती उत्साह तुम्हाला वाटतोय?
खूप उत्साह आहे, खूप उत्साह आहे.
काय सांगाल तुम्ही?
बघा, ही एवढी गर्दी पाहून कसं आहे, ते आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांना आपण तेवढी व्हॅल्यू दिलीच पाहिजे. आणि हा जो रोड शो आहे तो अत्यंत जागतिक पातळीवरती हा फेमस झालेला, हिट झालेला आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी जिंदाबाद.
तुम्ही बघू शकता तर मनसेचे कार्यकर्ते इकडे आलेले आहेत. महायुतीचे सगळे पक्ष जे आहेत ते आता इकडे एकत्र येताना दिसत आहेत. अनेक लोक इकडे फलक घेऊन उभे आहेत, अनेक लोक व्हिडिओज काढतायत, कोण जात आहे कोण नाही जात आहे, तरीही नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी, पंतप्रधान यांना पाहण्यासाठी इथे सगळेच लोक एकत्र आले आहेत. आज आप तीन बजे से यहाँ खड़े हैं, नरेंद्र मोदी अभी आने वाले हैं ऐसे बोल रहे हैं, कितना अच्छा लग रहा है आपको, कितना आनंद हो रहा है?
हाँ जी जी जी, बहुत बहुत आनंदित है हम, उनको देखने के लिए हम उत्साहित है, बस इसके लिए खड़े हैं.
आणि श्रेयस, असं वाटतंय की पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ताफा या ज्या ठिकाणी हा रोड शो सुरू होणार आहे त्या ठिकाणी पोहोचतोय. त्यांच्या ताफ्यातली काही वाहनं पुढे आलेली आहेत आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वाहन सुद्धा या ठिकाणी पोहोचतंय असं दिसतंय. श्रेयस, आणि ज्या ठिकाणाहून हा रोड शो सुरू होणार आहे त्या ठिकाणची ही दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार जे उमेदवार आहेत मिहीर कोटेचा, त्याचबरोबर भाजपचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित झालेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आणि मुंबईमधला त्यांचा रोड शो आहे आणि इथे असलेल्या उपस्थित असलेल्या सर्वच नेत्यांची ते भेट घेत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी आहे आणि त्याला अभिवादन करून, त्यांना माल्यार्पण करून या रोड शोची सुरुवात होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मुंबईमध्ये सहा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये तीन ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत तर तीन ठिकाणी शिंदेची शिवसेना निवडणूक लढवतेय आणि या सहाही जागांवरती महायुती विजयी झाली पाहिजे या निर्धारासाठी हे जोरदार शक्ती प्रदर्शन इथं केलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं आहे. ईशान्य मुंबई जिथून भाजपचे मिहीर कोटेचा हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांच्या प्रचारासाठी हा रोड शो घाटकोपर भागामध्ये होतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, त्यांना मुजरा करून या रोड शोची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत. सोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, आपले उमेदवार मिहीर कोटेचा, आशिष शेलार आहेत. भाजपचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. या रोड शो साठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी वाहन सजवण्यात आलेलं आहे आणि तिथून जनतेला अभिवादन करत हा रोड शो पुढे सरकेल. उज्ज्वल निकम सुद्धा आहेत जे भाजपकडून निवडणूक लढवत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांना पंतप्रधानांनी इथे उपस्थित नेत्यांनी अभिवादन केलंय आणि त्यानंतर आता हा रोड शो सुरू होतोय.